ओम नमः शिवाय. सत्यव्रत ते सगर राजापर्यंत वर्णन. सूत म्हणाले, ऋषींनो, वसिष्ठ मुनी त्रय्यारणी राजाचे कुलगुरू होते. सत्यव्रताच्या चुकीला कंटाळून तो वनात निघून गेला. एके दिवशी विश्वामित्राच्या आश्रमाजवळ वसिष्ठांची गाय सत्यव्रताने पाहिली आणि तिला था ठार केले. वसिष्ठांना अतिशय राग आला आणि त्यांनी सांगितले, हे सत्यव्रता, तू अनेक पापे केली आहेस, तरी तू त्रिशंकू होशील. त्याप्रमाणे सत्यव्रत त्रिशंकू झाला. विश्वामित्र तपश्चर्या पूर्ण करून आले. त्यावेळी पत्नीने घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्यांनी सत्यव्रताची भेट घेतली. त्याला यज्ञ करावयास सांगून सदेह वैकुंठाला पाठविले. केंकय वंशातील सत्यरक्षा ही सत्यव्रताची पत्नी. तिला जो पुत्र झाला त्याचे नाव हरिश्चंद्र. तो राजसू राजसूय यज्ञ करणारा चक्रवर्ती सम्राट बनला. हरिश्चंद्राचा पुत्र रोहिताक्ष रोहिताश्च, त्याला त्याचा पुत्र वृक, वृकाचा पुत्र बाहू. राक्षसांनी बाहूचा पराजय केला. राज्य गेल्यामुळे तो गर्भवती पत्नीला घेऊन वनात गेला. वनात देह ठेवला. त्यावेळी और्य मुनींनी त्याच्या पत्नीस सांगितले की तुझा पुत्र पराक्रमी होईल. ती आश्रमात राहिली. तिच्या पोटी मुलगा जन्माला आला. त्याचे नाव सगर ठेवले. सगरने अश्वमेध यज्ञ केला. यज्ञात सोडलेला घोडा इंद्राने पाताळात नेला. सगरने सागरात जाऊन घोडा परत आणला. त्यामुळे तो महाशक्तिशाली झाला. वैवस्वत वंशातील राजांचा वंशवेल. शौनकांनी विचारले, सूतजी, सगराला एवढे पुत्र कसे झाले? शौनक म्हणाले, हे मुने, सगर राजा अतिशय बलवान होता. त्याला दोनच स्त्रिया होत्या. त्यांच्या कुळात पुत्र भगीरथ झाला. त्याने स्वर्गामध्ये असलेली गंगा पृथ्वीवर आणली आणि सर्व पुत्रांचा उद्धार केला. त्या गंगेला समुद्राने आपली कन्या म्हणून स्वीकारले. भगीरथाचा पुत्र शूरसेन राजा झाला. त्याचा पुत्र नाभाग, नाभागाचा अंबरी. या परंपरेमध्ये अजाचा पुत्र दशरथ झाला. दशरथाच्या पोटी श्री विष्णूंनी रामचंद्राच्या रूपाने जन्म घेतला. त्या त्याने रावणाचा वध करून महान कीर्ती निर्माण केली. रामचंद्राचे पुत्र कुश आणि लव, कुशाचा पुत्र अतिथी, अतिथीचा पुत्र निषध, निषधाचा पुत्र नल, नलाचा पुत्र नभ. या परंपरेमध्ये तक्षकाचा पुत्र बृहद्बल. ऋषींनो, याप्रमाणे इक्ष्वाकू वंशामध्ये अनेक राजे होऊन गेले. बृहद्बलाच्या पुत्राचे नाव बृहद्रव असे. या परंपरेत अनेक पराक्रमी वीर होतील. सुरभाचा पुत्र सुमित्रा असेल. सुमित्रानंतर इक्ष्वाकू वंशातील शुभ कार्य करणाऱ्या, धर्माने वागणाऱ्या पराक्रमी राजाचा वंश समाप्त होईल. कलियुगात विश्राम घेऊन तो सत्ययुगात पुन्हा विस्तृत होईल. जो मनुष्य सूर्यवंशातील या सृष्टीचे मनपूर्वक श्रवण पठण करतो त्याला परमसुखशांती लाभते, सायुज्यता प्राप्त होते. आदित्य विवस्वान श्राद्धदेवाची ही पवित्र सृष्टी प्रजापुष्टीदायक आहे.
पितरांची निर्मिती आणि श्राद्धाचा महिमा. व्यास म्हणाले, श्राद्धदेवाच्या उत्तम सूर्यवंशाबद्दल ऐकून मुनिश्रेष्ठ शौनकांनी सुतांना विचारले, आदित्य विवस्वनाला श्राद्धदेव असे कस असे नाव कसे पडले? श्राद्धाचा महिमा व फल काय आहे? पितर पितर हे कल्याणकारी असतात, त्यांची उत्पत्ती कशी झाली? सूत म्हणाले, पूर्वी सनतकुमारांनी मार्कंडेयांना यासंबंधी निरूपण केले होते. मार्कंडेयांकडून ते ज्ञान भीष्मांना प्राप्त झाले. भीष्म ज्यावेळी शरपंजरीवर पडले तेव्हा धर्मराजाला त्यांनी हे ज्ञान सांगितले. भीष्माचार्य म्हणाले, श्राद्धाने पितर संतुष्ट होतात, त्या कृपेने सुखशांती लाभते. प्रत्येकाने श्राद्धकर्म केले पाहिजेत. धर्मराज म्हणाले, माणसाला कर्माप्रमाणे फळ प्राप्त होत असते. कोणाचे पितर स्वर्गात जातात तर कोणाचे नरकात जातात. तर मग पिंडदान त्यांना कसे प्राप्त होते? नरकातील पितर फल देऊ शकतात का? स्वर्गातील देव पितरांची पूजा करतात असे ऐकले आहे, ते खरे आहे काय? भीष्म म्हणाले, एकदा मी पित्याचे श्राद्ध करत होतो, त्यावेळी ते समोर प्रगट झाले. पिंड आपल्या हातावर त्यांनी ठेवावयास सांगितला, परंतु मी तो पिंड कुशावर ठेवला. त्यावेळी प्रकट झालेले वडील म्हणाले, पुत्रा, तू वेदधर्माचे आज्ञापालन करणारा आहेस, ते शास्त्राप्रमाणे पिंडदान केलेस, त्यामुळे तो मला तो भाग मिळाला. मी प्रसन्न झालो आहे. तुला वर देतो, मृत्यू तुझ्या आज्ञेत राहील. तू ज्यावेळी सांगशील त्यावेळी तुला मृत्यू येईल. हे ऐकून मी समाधानी झालो. मी पिताश्रींना नमस्कार केला आणि म्हणालो, मला आणखी काही गोष्टी समजून घ्यावयाच्या आहेत. त्यावेळी पिताश्री म्हणाले, तुला काय विचारावयाचे आहे हे मला माहीत आहे. मी स्वतः मार्कंडेय मुनींना विचारले होते. त्यांनी जे सांगितले तेच मी तुला सांगतो. मार्कंडेय पर्वतावर तपश्चर्या करत असताना त्यांना आकाशात एक दिव्य पुरुष दिसला. तो म्हणाला, मी अंगुष्ठ मात्र दिव्य आत्मस्वरूप आहे. माझे नाव सनतकुमार आहे. तुम्ही तपश्चर्या केली म्हणून मी प्रसन्न झालो. तरी तुम्हाला काय हवे ते सांगा. मी त्यांना मनोभावे नमस्कार केला. मी म्हणालो, मला पितरांच्या अधिसर्गाविषयी काही सांगा. पूर्वी ब्रह्माने देवांना सांगितले की तुम्ही माझे पूजन करा, पण देवांनी ऐकले नाही. त्यामुळे ब्रह्मांनी त्यांनी त्यामुळे ब्रह्मांनी त्यांनी आपल्या पुत्राकडून ज्ञान प्राप्त करण्यास सांगितले. तेव्हापासून देवांचे पुत्र हे त्यांचे पितर बनले. ब्रह्माजी म्हणाले, सर्वांनी पितृश्राद्ध करावे. श्राद्धाने तृप्त झालेले पितर लोकांना तृप्त करतात. नाम व गोत्राचा उच्चार करून तीन पिंडाचे दान करावे. त्यामुळे सर्व व्यापक पित सर्व व्यापक पितर तृप्त होतील, मनोकामना पूर्ण करतील. अशा प्रकारे सर्व देव परस्पर पुत्र व पितर झाले. जय जय रघुवीर समर्थ.